नाशिक शहरात चेन स्नॅचिंग करणारा सराईत चेन स्नॅचर आडगाव पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जुलै 2025 रोजी सेल्फी पॉईंट कोणार्क नगर येथून दोन संशयितांनी पल्सर मोटारसायकलवर चेन स्नॅचिंग करून जत्रा हॉटेलच्या दिशेनं गेल्याची माहिती पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस अंमलदार गुंबाडे यांना मिळाल्याने लागलीच गुन्हे शोध पथकाने बळी मंदिर येथे येऊन थांबले असता संशयित ब्रिजवर चढून राणीनगरच्या दिशेने जात असताना पोलिसांनी पाठलाग करून राणीनगर, गोविंदनगर, सिटी सेंटर मॉल, कामवाड्याच्या दिशेनं एक स्लो पॉईंट येथे जाऊ लागल्याने पोलीस मागावर असल्याचं लक्षात येताच अंबड MIDC परिसरात गाडी रस्त्याच्या बाजूला पार्क करून पळून गेले. दोघांपैकी एक अली राह अहद अस्फर जाफरी यास ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून मोटारसायकल, मोबाईल, चोरी गेलेला मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार निलेश काटकर, रावजी मगर, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, निखिल वाकचौरे आदींनीही उत्कृष्ट कामगिरी केल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आडगाव पोलीस ठाण्याच्या टीमला 50,000 रुपये रिवॉर्ड जाहीर केला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.